जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्रो. या वर्षीच्या दोन हजार सव्वीसच्या जलताराच्या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहामध्ये आम्ही सुरुवात केलेली आहे परमपूज्य गुरुदेवांच्या कृपाआशीर्वादानं. आज मी बीड जिल्ह्यातल्या नागापूर बुद्रुक बुद्रुक या गावामध्ये टेकाळे सरांच्या शेतावर आलेलो आहे. मागच्या वर्षीच त्यांनी खूप फोन केले होते की सर, मला माझ्या बारा एकरच्या शेतात जलतारा करायचं आहे, तुम्ही या. पण मागच्या वर्षी मी त्यांना वेळ नाही देऊ शकलो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि यावर्षी सुरुवात आम्ही त्यांच्या शेतापासून या ठिकाणी केलेली आहे. मी आणि जलताराच्या स्वयंसेवकाची टीम आज आम्ही इथं आलोत. या बारा एकरचा सर्वे केला आणि पहिला शोषखड्डा या ठिकाणी केला. मला आनंद यासाठी खूप वाटला की इथली जी जमीन आहे ही जलतारासाठी अत्यंत उपयोगी आहे. पाच ते सहा फुटावर सुंदरपैकी मुरूम लागलेला आहे आणि या सहा फूट खोलीच्या खड्ड्यात आता पाच फूट दगड भरून हा जलताराचा पहिला खड्डा या ठिकाणी आम्ही तयार करत आहोत. या बारा एकरमध्ये वीस शोषखड्डे करण्याचा आम्ही सर्वेक्षणातून ठरवलेलं आहे आणि निश्चितपणे इथं दोन विहिरी आहेत. हा सगळा भाग, ही सगळी मंडळी जे सांगते बुद्रुक आणि खुर्द, मी वाट चुकून खुर्द गावात गेलो आणि माहीत नव्हतं आता जायचं कुठं, परंतु बघा पाठीमागून दोन मोटरसायकली आल्या, त्यावर हे आमचे सगळे मित्र होते आणि येऊन मला भेटले आणि मला म्हणले तुम्ही जलताराचे वायाळ सर का, कसं काय तुम्ही आज आमच्या गावात आलात? तर म्हणजे इतक्या उत्सुकतेनं मला सांगायला फार आनंद वाटतो की जलतारा शेतकऱ्यांच्या मनात पोचलाय, घराघरात पोचलाय, शेतात पोचलाय आणि तेच वृत्त आम्ही हातात घेतलंय म्हणून तर आज इथपर्यंत पोचलेलो आहेत. त्यानंतर परत एक चार चाकाची गाडी आमच्या गाडीच्या मागं आली आणि हॉर्न वाजवत वाजवत साहेबांनी आम्हाला ओव्हरटेक केलं आणि गाडी थांबवायची विनंती केली. म्हणले तुम्ही जलताराचे वायाळ सर का? म्हणलं हो. म्हणले आमच्या भागामध्ये तुम्ही कसे आहेत? हे आहेत जळक साहेब, इथले तालुका उप कृषी अधिकारी, आणि त्यांना पण कुतूहल वाटलं. ते म्हणले चला मलाही तुमच्यासोबत यायचं आहे. आणि आज ह्या सगळ्या तरुण शेतकऱ्यांच्या टेकाळे सरांच्या विनंतीवरून इथं आलोत. या ठिकाणी आम्ही जलतारा हा प्रकल्प राबवत आहोत. तसं ही सगळी मंडळी सांगते की सर आमचा हा अत्यंत कोरडवाहू भाग आहे, पाण्याची प्रचंड तीव्रता आहे आणि या नागापूर बुद्रुकपासून या बीड जिल्ह्यामध्ये या मोहिमेला आपण यावर्षी सुरुवात करत आहोत आता. आणि आमचे तरुण शेतकरी आहेत, हे मला आत्ता विनंती करत होते की सर मी तुमचे व्हिडिओ बघितले, आम्ही पाणी फाउंडेशनमध्ये पाणलोटामध्ये काम पण केलं, पण आम्हाला जलतारा गावामध्ये करायचा आहे की जो आम्हाला कायमस्वरूपी पाणीदार बनवल, समृद्ध बनवल. म्हणून मी नेहमी शेतकऱ्यांना सांगतो, शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी हेच महत्त्वाचं साधन आहे, हे मला नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे. आणि त्याचसाठी आज प्रत्येक शेतकरी वाट पाहतोय. इथून दहा फुटावर सरांनी बोर घेतलाय आणि सर म्हणले कोरडा गेलेला आहे, चवळ बांधून ठेवलेला आहे. मी त्यांना सांगितलं की इथं वीस शोषखड्डे होणार आहेत, पुढच्या पावसाळ्यामध्ये ह्या खड्ड्यातून पाणी जमिनीत जाईन आणि पुढच्या हिवाळ्यामध्ये बोरमध्ये मोटर टाका, बोर शंभर टक्के तुमचा चालल.
मी काही पानाडी नाही आहे, पण मला जे भगवंतानं गुरुदेवांनी हे ज्ञान दिलंय, मी खात्रीशीर सांगतो की मला जमिनीचं पोट भरवायचं आहे. जमिनीचं पोट भरल्याच्या नंतर शंभर टक्के पाण्याची पातळी वाढणार आणि तुमचे बोरवेल विहीर जास्त वेळ चालणार. तर मी आता इथल्या शेतकऱ्यांना विचारतो की हा प्रकल्प तुम्हाला कसा वाटला. तुम्ही खूप दिवसापासून व्हिडिओ पाहतायत, आज प्रत्यक्ष टेकाळे सरांच्या शेतावर आपण आलोय, तर तुम्हाला याबद्दल जे काही वाटतं, जी काही माहिती आहे ही मनमोकळेपणानं बाकी शेतकऱ्यांना पण सांगा, कारण जलताराच गावाला पाणीदार बनवू शकतो, बनवायला लागलाय. आज लाखो गावांमध्ये आपण हे काम सुरू केलेलं आहे. म्हणून आमचे तरुण शेतकरी आहेत त्यांना मी विनंती करतो, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला काय वाटलं आणि तुम्ही काय ठरवलं याबद्दल ते पण सांगा.
नमस्कार, मी अक्षय माने, गुंदावाडी. तर माझ्या गावाचं क्षेत्र एरिया आहे चारशे सत्तर हेक्टर आणि आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये पाणी फाउंडेशनमध्ये चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. माझं गाव हे एकीचं गाव आहे की एकदा संदेश दिला की पूर्ण गाव एका जागेवरती येऊन ते जी संकल्पना ठर ठरवली आहे ती पूर्ण गाव करतं आहे. तर मला तुमचे व्हिडिओ पाहून आणि तुम्हाला इथं प्रात्यक्षिक भेटून असं वाटतंय की मी माझ्या पूर्ण गावामध्ये हे जलताराचं काम करावं आणि तुमच्या व्हिडिओमध्ये रिझल्ट आलेले आम्ही बघितलेत, तर नक्कीच तुम्हाला आम्ही आमच्या गावामध्ये बोलून अ, प्रात्यक्षिक क्षेत्र दाखवून आम्ही हे काम करू.
काही हरकत नाही. मी शेतकरी मित्रांना एवढंच सांगू इच्छितो की जर तुम्हाला वाटलं आपल्या गावात व्याख्यान ठेवायचं, कार्यशाळा ठेवायच्या, बिनधास्त तुम्ही बोलवा, मी कुठेही यायला तयार आहे. आणि त्याच दिवशी आपण प्रात्यक्षिक करतो, म्हणजे माहिती सांगणं आणि लगेच एखाद्याच्या शेतावर जाऊन जलताराचा शोषखड्डा करून दाखवणं, म्हणजे याची देही याची डोळा सगळं पाहावं आणि तुम्ही तिथं शिकावं सगळं आणि त्यानंतर तुम्ही सगळं हे करावं.
हो. हो.
तर मी आता कृषी अधिकाऱ्यांना पण सांगतो, साहेब तुमचा परिचय द्या, राहू द्या हातात त्याला.
नमस्कार, मी दादासाहेब जळक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय बीड अंतर्गत उपकृषी अधिकारी या पदावर कार्यरत असून हा हे जे गाव आहे हे माझ्या कार्यक्षेत्रात येतं. मला येता वेळेस सरांची गाडी दिसली. गाडीवरती शब्द होता पाणी अडवा पाणी जिरवा. तो आमचा जिव्हाळ्याचा शब्द आहे कृषी विभागाच्या. आणि अ, नंतर कळले की वायर सर आहेत. मग मी चौ- चौकशी केली की तुम्ही इकडे कुठं आले. सरांनी कल्पना दिली की या या ठिकाणी ते सरांनी बोलवलं आहे नागापूर खुर्दमध्ये बुद्रुकमध्ये त्यांच्या शेतामध्ये जलताराचा कार्यक्रम घेण्याकरता. मग आम्ही इथं सोबत आलो, शेताचा सर्वे केलेला आहे. सर्वे करून वीस ठिकाणचे फायनल केलेले आहेत स्पॉट. त्या ठिकाणी अ, त्याचे जलतारा तयार करणार आहेत. सोबतच कृषी विभाग, महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्याकडून मनरेगा अंतर्गत जलताराकरता अनुदानसुद्धा सुरू झालेलं आहे. त्याच्याकरता स- सर्व शेतकऱ्यांनी अर्ज करावेत ही विनंती.
टेकाळे सर, तुम्ही स्वतः लाभार्थी आहेत, तुम्ही सांगा.
मी टेकाळे जयवंत, मी शिक्षक आहे आणि माझी जवळपास बावीस एकर जमीन आहे.
राहू द्या, हातात राहू द्या.
गेल्या अनेक दिवसापासून मी वाया सरांच्या संपर्कात प्रयत्न केला, परंतु गेल्या वर्षी तर काही त्यांची तारीख मिळाली नाही. यावर्षी फोन केला, त्यांनी.
रिस्पॉन्सही दिला, ते आले आणि या बारा एकरच्या क्षेत्रामध्ये जवळपास वीस खड्डे घेणार आहोत. त्यातला एक खड्डा प्रात्यक्षिक दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये दगड वगैरे <clears throat> भरले जातील किंवा भरणार आहोत आम्ही. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा त्यांचे अनेक मी व्हिडिओ पाहिले, त्या व्हिडिओमधून असं निदर्शन झालं की जलतारा जर हा प्रकल्प राबवला तर बोर, विहिरी, पाणी म्हणजे प- जास्त पाणी येतं त्याला आणि शेती बागायती होते. या ठिकाणी मी याच्या या बारा एकरमध्ये दोन विहिरी घेतलेल्या आहेत, अनेक बोर आहेत, परंतु पाण्याची आणि आमची काही भेट नाही. तर वाया सरांच्यानुसार त्यांनी सांगितलेल्या या जलताराचा प्रकल्प आम्ही राबव राबवत आहोत, हे राबविणार आहोत. तर नक्कीच त्यांच्या मार्गदर्शनाचा आम्हाला नक्की लाभ होईल. तर त्यांनी इथं येऊन या माहिती सांगितली, प्रात्यक्षिक दाखवले, त्याबद्दल वाया सरांचा आभारी आहोत.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद. साहेब तुम्ही या. बर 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 चला. तर शेतकरी मित्र, व्हिडिओ कसा वाटला निश्चित आपलं मत कळवा आणि आता वाट न पाहता स्वतःच्या शेतात स्वतः जलतारा करायचा हा संकल्प करा. काय मदत लागल, मार्गदर्शन लागल, हे बिनधास्तपणे तुमचा सहकारी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मला कधी आवाज द्या, तुमच्यासाठी सदैव तयार. खूप खूप धन्यवाद. जय.